तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आपण खाजना साईडला. खाजना साईडला म्हणजे चिमोरे पकडायला नाही तर आज मोठे पकडायला आलो आपण. तर आज आहे ना भरपूर रिस्की काम आहे आतमध्ये खाजनातला, कारण मच्छर आहे ना भरपूर असते, त्याच्यामुळे आपण ओडोमस वगैरे आणलाय सोबत. आणि इकडे दादा आहे, तर दादा पाय कसं वाटतंय?
पहिल्यांदाच जातोय, म्हणजे खाजनामध्ये भरपूर गेलोय कुर्ले पकडायला, खेकडे पकडायला, पण हे मुठे खाजनातले पहिल्यांदाच ट्राय करतोय नक्कीच.
तर मजा येणार आज भरपूर, बघूया किती मोठे आपल्याला भेटतायत. तर सुरुवात करूया पटापट, जाऊया आतमध्ये.
बाजूला
आणि इकडे बघ दादा आहे, अभिषेक दादा.
नमस्कार.
बाजूला रे बैलगाडी.
जाईल ना? बैलगाडी चालली. हे बघा असे चाललंय इकडे ओडोमॉस लावण्याचं काम, संरक्षण दादाने लावून घेतलं पूर्ण.
हे संरक्षण घेतोय आम्ही.
कैलास नाही, कैलास मुठे काढणार आहे, त्याच्यामुळे त्याच्यात चावणार नाही.
ओरिजिनल माणसांना गरज नाही. आम्ही बॉयलर आहे, हे प्रॉपर गावठी.
<laughs>
आम्ही बॉयलर आहे.
चला मस्त
बारकी पोरं वाटत होती ना,
चला तिथेच ठेव कुठेतरी पाणी वगैरे.
कुठं टाकू? पाणी बॉटल
हे बघ इथे खाली ठेवले,
इथेच ना?
अरे पुढे लपून ठेवू बापू.
मी टाकलं कुठे?
इथे इथे ठेव, ह्या कोपऱ्यामध्ये ठेव.
इथे. अच्छा इथे.
हा
चला गावकरांनो.
लवकर आंघोळ कर.
आरामात. दादाने केले एंट्री. बिना चपलीचा आता पहिल्यांदा चालला असेल ना असा खाजनात वगैरे.
हो
अरे चल मुठ्याला चाललोय, मुठ्याला काय भेटला?
लागले मोठा केलू दोन
केलूस? कामच झाला. चल नाही निनत नाही आला, त्याला नाही आणलंय, त्याला घेऊन जायचे रॉडला खाली.
कोण आहे निनाद आहे, कोण आहे? हो.
चल
अरे मच्छर चावल जा मोडमत पाहिजे काय?
नाही आणलाय हो, दोन दोन तूप आणल्या हो.
आणले काय आमची तर आणल्या का?
चल
बिलकुल खाजनात
चल. अशा खाजनात आपल्याला उतरायला लागतंय आज मुठे पकडण्यासाठी. डेंजर काम आहे.
पडलो काय?
हा
इथे खड्डा आहे, इथे पाय
खड्डा आहे.
हा चल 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 चल,
अरे
पुढे टाक.
त्याला चावतोय मोठ्या, पहिला मिळालाय.
पहिला मिळाला. हा बघ कसला शिरलाय कैलास खाजनात.
एवढा हात घालावा लागतो.
इथे जरा आहे.
चावतोय ना जाम.
खालून धरलाय का तुला?
काढायला बघतोय तो, पण चावतोय त्याच्या.
काढायचं कसं त्याला?
आतमध्ये बुंद आहेत काय झाडाचे? झाडाच्या बुंदात बसलाय तो.
मस्त. काढला तर बाहेर.
काढला,
काय?
निघाला मोठ्या. आई शप्पथ, डेंजर जाईल तर जाईल बिलात.
अरे
गेला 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 त्याच्या.
आता एवढा काढला तर इथून जायला काय जरा धू.
अरे इकडे बिल आहे, कसला मोठा बघा, एक नंबर.
कडक कडक.
खायला तर एक नंबर लागतात ते, सॉलिड
कसा असतो हा आपण
एक नंबर खायला, टेस्ट एक नंबर आहे. मोठ्या त्याचा दिसायला बघा कसा एकदम.
दिसायला कसा असतो? त्याचे नांगे जे आहेत ते लाल कलरचेच आहेत. आणि जरा वरनं डोकं दाखव त्याचा, मधला पेंदा.
बघा.
ओके, भारी रे.
यंदा फुगलेला आहे खेकड्यापेक्षा.
ह्याला आमच्या इकडे भाव भरपूर.
सगळे बिळं निघाले ना,
कॉलनी कॉलनी असते त्यांची.
3-4 बिलं जातात आतमध्ये.
हा.
कुठल्या बिळात असेल माहिती नाही. लय मेहनत आहे रे ना, म्हणून त्याचा रेट जास्त आहे वाटतं. काढ ना, मी इथून चालू केलं.
तो बघा
तिथनं बिल काढायला लागेल.
अच्छा, बिल काढावं लागेल.
एक लागलाय परत.
ओके, थांबा. अरे वा, चांगली साईज आहे रे.
बघ. अरे काय कायला मोठ्या साईजचे भेटतात रे,
हा हा, लय भारी,
जबरदस्त
क्लास क्लास, मस्त साईज आहे.
लय भारी.
साईजच भेटली कडक.
कडक कडक.
असं एकदा दाखव परत.
कुर्ली अटॅक करते.
हा तसा नाटक करत.
ओके, कसं शांत चालू का?
चला दुसरा आहे ना कैलास,
हो, चावतंय निस्पट.
तेवढी साईज आहे बहुतेक.
चावतोय निस्पाट. निस्पाट म्हणजे
निस्पाट म्हणजे जोर, एकदम जोरदार
जोरदार चावतंय.
अरे अरे अरे.
काढला. अरे साईजच भेटते पण रे,
हा, मारे टोकू.
कडक साईज भेटली बघा.
धुवायला लागल त्याला.
कडक.
कडक साईज मिळते पण.
काटे दिसत नाही का कुठे?
हे बघ तिकडे बिल भेटलाय कैलासला परत. आणि अशा पद्धतीने जर मोठे पकडायचे असेल ना तर भरपूरच मेहनत लागते, कारण आल्यापासून आहे ना कैलास भरपूर मेहनत घेतोय मोठे पकडायला. आणि त्यांची बिलं पण आहेत ना, म्हणजे एक बिल असतो स्टार्टिंगला, तिथून अनेक बिलं अशी फुटलेली असतात आतमध्ये, ती सगळी बिलं चेक करावी लागतात. त्यासाठी भरपूर मेहनत लागते, कारण एवढी माती वगैरे काढायला लागते. हा हा आहे ना, तिकडे लागला एक मोठ्या परत.
इथं पण आहे.
काढलास का काय? गेला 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 गेला, पलतोय पलतोय,
तो एवढ्या खोल बिलत ना काढतो तरी. इथे हा, इथे इथे बघ कसे हे आहेत, जबरदस्त.
तर बोलतो. हा, धरू कसा असा विचार करतोय मी.
गेले झाले ना 4-5, 4 दादा.
चार चार आणि ते बाकी ते बारके बारके आहेत.
असे बघा हे बिल मस्त जवळ जवळचे भेटतात. हा बघ कसला बिल गेलाय बघ दादा खाली, तो बघ कसला गेलाय.
वळवळ्या.
मेहनत जास्त आहे की काय.
कुठं जाता इथं?
पूर्ण झोपला. खाली खाली गेला.
हो. पक्षी आहे मला वाटलं काय इथं.
कशात बसलाय?
हब हब
डोक्यामध्ये बसलाय? नाही नाही.
हब आपल्याला बघायला येतं इथं.
हा बुलबुल आहे ते.
मोरासारखा पिसारा फुलवतो इथं. खोल नाही तो हा इथंच, पण तो थोडासा आता काढायला पण नाही भेटत तसं आहे.
मग हा हा समजलं, मुलकुंडाच्या आगल बसलाय.
त्या झाडाच्या मुलकुटण्या सगळ्या खाली आहे.
मिळाला.
हो हाय.
तिकडनं तिकडे गेला वाटतं तो बाजूवाल्याच्या घरात.
फीट भरपूर बसतात होते.
आतमध्ये.
चिखलात
हो
अहो
आपण जसे गोड्या पाण्यातले पकडलेले तीच टेक्निक आहे.
ती बघा, आपण जसे उकरून काढलेले ना
हा.
ते बघा. एकच दुःख आहे का त्याला?
एक तोडला तो खालीच.
तुटते. आपला काहीतरी पाचवा असेल बघा. कडक साईज भेटली पक्का मुठ्या.
आरमोट्या आरमोट्या आरमोट्या.
पण ते हातात घेऊन आहे ना एकदम बघ कसा असं पकडायला वगैरे एकदम भारी वाटतं.
बघितलं मग हात लावला तेव्हा.
जबरदस्त.
चल
बघ कसा मुठ्या आहे इकडे.
टाइमपास घालवला आपण.
चल आता पुढच्या 5 मिनिटामध्ये आपल्याला आता कुठल्या बाजूला जायचं तसं चल वर.
वरती इथेच जातो ना असा, जवळच आहो गाडीच्या.
आता इथंच आपण जवळच आहोत रस्त्याच्या.
लागला म्हणजे आत्ताच हा खोल जायत होता, जाता आता हात टाकलाय त्याने पटकन.
त्याला जाता जाताच पकडला मी.
जबरदस्त technique. Big thumbs up, big thumbs up. Odomos बघ कसलं लावलंय फासफासून.
<laughs> मच्छर चावते ना, ओडोमास लावलाय तरी चावते आपल्या.
मच्छर तरी चावते, ओडोमास लावलाय तरी चावते. हे चिखलाचे पाय माखलेत त्याच्यात पण चावते.
चालूच बसता इथे.
नबला बिचारा.
आला रे, चांगलाच मोठा साईजचा आहे, एकदम डेंजर साईजचा आहे तो.
मारे रे.
पळेल बघ,
अडक.
सगळ्यात बिग साईज.
एक number size, big size, big size. Good आहे.
अजून कोणी सुरुवात पण नाही केली, तर आपणच ही पहिलीच सुरुवात केली आपण.
पक्का सुरुवात पण आहे. कोणी अजून स्टार्ट नाही केलं पकडायला,
मोठ्या पकडायला.
हो
बाप बाप.
त्यामध्ये मुलं कसली साईज आहे बघा मुठ्याची, जबरदस्त.
बोल.
कोणीच नाही सुरुवात केली अजूनपर्यंत, आपण केली ही.
अच्छा.
आमचे सगळे आदिवासी असतात ना, हे सगळे हे बिल फोडून टाकतात, पण ही पहिलीच टेक्निक आपण काढली ही
हा. अच्छा.
ह्या वर्षीची
अच्छा अच्छा.
मुठ्यांची.
मुठ्यांची.
यावर्षी त्यामुळे अजून कोण आलेला नाहीये.
हो, ह्या वर्षी नाही, अजिबातच नाही कोण, नाही तर सगळे हे फोडून टाकतात
नाही तर बिलं भरपूर अशी फुटलेली आहेत.
अच्छा, म्हणजे कळतं की माणसं येऊन गेली आहेत, शोधून गेली.
हे बिल.
सगळी आहे ना बिलं अशी फोडलेली असतात.
हा, भरपूर लोक आहेत.
भरपूर लोक येतात.
आपणच स्टार्ट केलाय मुठे काढायची.
सुरुवात केले. भेटले आपल्याला 6 भेटले चांगल्या साईजचे ते पण.
फणसाचा वास येत असेल ना तुम्हाला का नाही?
कसला नाही.
फणसाचा गरे पिकले
कुठे आहेत? चला बघूया. निघायचा चाललाय प्लॅन इकडे दादाचा वगैरे, कारण त्याला जायचं आहे मुंबईला इथून
हा, निघायचं स्लो.
येस, आता हे शूट करून आम्हाला मुंबई अंधेरीला निघायचं.
अंधेरी. अंधेरीला बरोबर.
येस, तिथे 4 वाजताचा शूट आहे, म्हणजे ऍटलीस्ट 12ला तरी इथून निघायला पाहिजे.
बापरे, मग इथून कमी ते हा निघायला पाहिजे. 12 वाजता निघाला तर बरोबर टायमावर बसणार तुम्ही 4 वाजता.
अटल सेतू नाही
शेवटचा जाता जाताना बिल बघू आपण.
बघूया.
बाहेर निघतोय आता, इकडे बाहेर जाता जाताना बघूया.
ती थंडीमध्ये बनवतात.
पोपटी पोपटी सर्व.
हाय हाय हाय.
हा पण आहे ना. हाय हाय कैलास बोलतोय हाय.
बिळाची साईज मोठी तसं खेकडा पण मोठा असतो.
हा बिलाची जशी साईज असेल ना त्याप्रमाणे खेकडा असतो आतमध्ये, त्या साईजचा असा बिल काढत जातो तो आतमध्ये.
ओके. अच्छा,
तर ह्याच्यामध्ये बिल मोठा म्हणजे मोठ्या साईजचाच असू शकतो. जे मगाशी आपण पकडला ना पहिल्या स्टार्टिंगला तेवढा तरी असू शकतो.
मोठ्या साईजचा मोठा. हा, हे बीळ मोठा दिसतो.
मुलांमध्ये भरपूर जामच अटकलाय तो, अटकलाय भरपूर.
आतमध्ये मुलांमध्ये बसतात. हा
अरे मोठी साईज आहे रे,
मस्त साईजचा आहे, मोठी साईज आहे.
जबरदस्त.
मलाच भेटला साईजचा.
अरे
बघा जबरदस्त साईजचा भेटला रे कैलास,
एक नंबर साईज,
थांबा तसाच जरा,
कडक कडक कडक.
धडपडायला नको.
मस्त साईज झाले आपल्याकडे 7 झाले.
6-7 झाले.
ते माझा चेक घे ना,
चला डेंजर ना एकदम.
खतरनाक.
पाय बघा इथे खोल जातात, पाय टाकल्या टाकल्या खोल.
हो
दादा जेमतेम गेलाय तिकडे पुढे बघा.
ढोपरबरी ढोपराच्या जरा जवळ आला.
दादाचं वजन जास्त आहे ना, त्यामुळे त्याचे पाय पण वजनामुळे खाली जातात खोल.
पायात बोटांमुळे वाट भरायला लागतं.
कुठून जायचं तेच कळत नाही, वाट बनवावी लागते.
वाट बनवावी लागते ना.
वाट दिसू दे गाई.
आता थांबायचं नाही.
थांबायचं नाय,
थांब रे, नाही थांबत आहे मी.
लवकर पोचायचंय तर थांबायचं ना.
अटल सेतू मारायचा हाय.
तर तू
आता डायरेक्ट फोन आला शिकला.
पोचलो एकदाचा बाहेरचा हे दिसायला लागला, असं वाटतं कुठेतरी आलो बाहेर. हा
तिकडे नाही, आपल्या हिताकडे जायला लागेल.
आहे ना, भरपूर हे आहे.
हलके हलके पाय टाका फाटाफट उचलून. आता टेक्निक काय आली, पाय रुपायला द्यायचा ना.
निघालो, मस्त भेटले पालू, चार आहेत बघा, पालू भेटले. काय काय वापरलं बेट?
कोळवी आहे.
कोलवीने, जिवंत कोलवी, घोलव्याच्या कोलवीने मस्त पालू लागले तिकडं.
हम्म. गेले टोटले दोन्ही.
बैठाला जाता का नाही?
बोट आहे का आणि बोट नाही.
तर हाय गाढव.
तर चला मित्रांनो, निघालो बाहेर आणि दादाला पण जायचं आहे, भरपूर लांब मुंबईला जायचं आहे. त्याच्यामुळे आपण पटापट आहे ना मुठे पकडले. म्हणजे एक मुठे पकडण्याची एक टेक्निक आपल्याला पद्धत बघायला मिळाली. तर नेहमी म्हणजे गेल्या वर्षी पण आम्ही भरपूर असे मुठे पकडले त्या साईडला येऊन, मी आणि कैलासने. तर ती लिंक इथे दिलेली आहे, बघायची आहे तर नक्की चेक करा व्हिडिओ. ती पण एकदम भन्नाट अशी व्हिडिओ आहे. आणि ते रेसिपी पण बघायला भेटेल, रेसिपी पण आपण बनवलेली मुठ्यांची. आणि मुठे या टायमाला हे खाण्यात आहे ना वेगळी मजा असते. तर ते आज आपण मस्तपैकी हे मुठे जेवढे भेटलेत ना तेवढे आपण कैलासलाच देऊ. तर कैलासची भरपूर मेहनत आहे याच्यामध्ये घेतली. आणि दादा आलेले लक्की दादा, भरपूर मजा केली आम्ही कालपासून. दादा भरपूर मजा वाटली ना?
हो, धमाल धमाल धमाल, एक नंबर.
तर चला ही व्हिडिओ तर स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.